गुड मॉर्निंग फ्रेंड, मी sonali durge माझ्या vlogमध्ये तुमचं स्वागत करत आहे. भैया जांभूळ येऊन राहिली का रे? झोपतं का डबल? हे बघा, आज चार वाजतापासून जागी आहे मी आणि उठवलं कोण आहे बघा. हे बिल्लू मस्त झोपली. मिरची विकायला आली.
अर्धा किलो रे, अर्धा किलो आहे का?
पाव बरोबर खराब होते, खाते तर काहीच खात नाही.
त्याच्यात ते भुरभुरलेवानी तयार होते.
त्याच्यात बुरशी तयार होते त्या.
चालली का वा?
हो.
हा
चालली आणलं मी बाहेर
अरे
जेवून का ना?
निघाली सासू
पहिले बुरशी होते ते.
आ तुला घरात आणून ठेवलं मी, हिंडून राहिली. आईले सारे हिंडून गेले, तुला ठेवलं बसून तिथं नाही.
नाही ना आपले मग मी काय केलं ते लाल मिरच्या आहे ना, ताज्या लाल मिरच्या वाळत
ते काय मिरच्या लाल मिरच काय नाही, ते कोणत्या होत्या?
माझ्या भावा गिवायला भेटली का?
वाळू घालायच्या, वाळल्या की लय मस्त
नाही विचारतो भाग नाही.
काऊन?
लागते ते.
तो घरात आहे, झोपू नका बसू ना.
हो मग आता काय माहित, तू पाहिला तुझं जाऊन तुला माहित झोपून आहे का बसून आहे तर कमाल झाली. चालली का पाय भेटीले? आई चालली मिरची पाहायला. आबाळ आलं आहे. प्रवीण भाऊ आणि बाबा शेतात जात आहे. काय
सोयाबीन पेराली शेतकरी.
सोयाबीन पेरायले इथं त्या कांद्याची त्या नायची वाई नाही केली, सोयाबीन पेरायला चालला मोठा उले नागरलं नाही फागरलं नाही.
वावरात नांगरट नाही झालं.
मग आपली करून घेणं ना पहिले, काय लोकांना करत बसते, जाऊ दे.
काय लोक तर करून राहिला ते घरचे, ते कांदा तर मारून राहिला छटाक बरं जाते ते वापस तिथं.
कायच्यात टाकू ये,
ते म्याला चांगलं टिनच लावले का म्हणलं ते. हो हो, अरे होय, टिनं लावले का म्हणलं.
कायच्यात टाकू ये,
त्यानं मी फेक केलं म्हणजे असं त्याला नेट वया माती घालून टाका, फाडफुड करून फेकून दिला. घरी काम येते जराशी असली तर.
कायच्यात टाकू ये? मोठेवाले आण इकडं पटकन.
ए बाबा थांब,
इकडे टोपले नाही का रिकामी? रिकामी टोपले सगळे
हे फोन दे हे रे.
मोठा कांदा काढून मागं ठेवला यार.
मोठे कांदे काही निघत नाही ना. तुझे सुचवलं काढायचे खराब पाहिजे का टाकायचं
त्याच्यातच टाक, मी निवडते मोठे टाकायच्या वेळेस.
हा
ते नाही टाकायचा मोठा, हे खराब आहे, त्या खराब टाक.
त्याच्यातच टाक चांगलेवाले एकत्रच.
ते टोपला सुचव कोण पाहिजे हो.
मोठा कांदा खराब आहे का ते? चांगला कांदा आहे म्हणलं ते, एवढा सुपर.
का खराब झालेला आहे ना समजा, हे बघ काळा भोर पडला आहे. मॅड बाई, हे जेमते का ठेवा आहे, काळा भोर झाला ना.
ते कायले काहीच होत नाही त्या कांद्याले,
चाळीस ठेवले बुवा, खराब झालं कसं ममलं काहीच काम करत नाही.
काळ्या कांद्याले काहीच होत नाही, खराब थोडी आहे.
हे कोणाचा कांदा ठेवला मोठा?
ते असं बे खाली ठेवला तो टाकू नको ते.
मग कुठं टाकते रे?
खासाठी म्हणजे भाजी करायची, भाजी
काय आता खासाठी कांदे नाही
कांदे निवडतो का?
करायची म्हणजे भाजी.
कांदे निवडतो का तू?
कसा बोट दाखवतो
हवा रे सतले हवा.
सगळी बा कसा पाहिजे उडाला तर. मग भाऊ बसला बरा मापासून ते फाट ठाऊ.
कोणाचा?
कोण आहे?
घरी बिघडी फक्त वावरात गेले नवरा बायको फोटो काढला आपल्याच मोबाईल.
कोण आहे? कोण आहे वा?
मला माहित आहे का त्याच मोबाईल काय दुसरं
आपल्याच मोबाईल
हम्म.
वैसे
आपल्या म्हणजे कोणाच्या? दे ना रे टोपलं दे, आणवर रुपये टोपलं टोपलं दे इकडं.
त्याच्या आपल्या मोबाईल म्हणजे त्याच्या हे घे ना ना.
तू तिकडं
ते टोपलं दे पाहिजे तिले. सूप त्याला सोन टोपलं दे कोणतं
कचऱ्याच वहिनी.
नाही कचऱ्याचं काय
कोणासाठी शेवड्या केल्या? भयासाठी? मिळाल मयासाठी शेवड्या केल्या का?
म्हणजे
तुम्हाला पाहिजे होत्या का? घ्या मग चारा, मग चारतो.
पण बाकीचे लोक जेवत नाही का?
तिला फोडणीच्या पाहिजे.
फोडणीच्याच होई पण खाता का इथलं जरा?
हम्म पंचर
मस्त झाल्या म्हणलं, पानसट थोडी.
भयाले तर पानसटच असून तर अशा भयासाठी मस्त असून नाही रे भयू.
चारा मग घ्या.
कांदा निसत ना पुरी ते चार ते सतल्या याच्यातल्या भयाला चार रे.
खाना मग कांदा खाते ना, हे काय हे खाते ना. फोडणीचा शेळ्या करते.
चारतो का?
जर कोणाला पाहिजे नसेल ना मग नाही तर राहू दे मग.
सोन रुपताई खाईन ना, आहे ना रुपताई चौघ जण खा करू.
हम्म.
तुला पाहिजे का रे? मग चल भैयाला चल जा भैया मग पप्पा बस.
हो
आता तिथे ते ठेवशील तर कांदा कसा उघडायचा?
काय उरतंय
चल चला बरं चला
मला लागली त्याच्यात
हे असं इथं
ते व्हिडिओ आहे. मीठ टाकलं का नाही पाहू.
काही नाही.
<laughs> तूच खाऊन राहिली म्हणते, मीठ टाकतो का पाहू लागली म्हणते.
खरोखर आपल्याला लवकर पेरा लागते पण नाही लवकर.
ये भैयाले का करायचं मला आई तू सांगतो मी
हो ना वाईट कराय वाईट वाईट नाही केली त्यानं.
आणि काऊन घेते त्यातला मग भैयाले.
आता मीठ बरोबर आहे का नाही पाहू.
अरे फोन ना फोन राखते ना आपलं वावर तर नाकरून टाकायचं तेवढ्या
वयाने
हा.
डोंगे आहे तेवढ्या शिल्लक जरा उठून सकाळी
रातच्या रातच्या नाकरा लागत होता.
काय पोहे काय पोहे केले, एक भात खाल्ला गप कन्या, दुसरा खाल्ला गप कन्या, भैयाला एवढंच राहिलं.
आता आता झोपला बाबू, आता झोपला रातच्या मस्त कधी बारा वाजेपर्यंत.
आता भैया भैया कशाली कशा करू लागली भैया मम्मी तर
एवढं एवढं खात नाही म्हणून कमी करला.
नंतर मग ट्रॅक्टर नाही चालत नाही आपलं पाण्यात.
आजच आहे मम्मीच.
सुरुवातीला मस्त निघते आपल्याला पाणी.
नाही.